एका बैलाची Bailgada Sharyat पाहिली नाही ना? अखंड महाराष्ट्रातील पहिली एका बैलाची बैलगाडा शर्यत पुरंदर तालुक्यातील माळशिरस येथे भारतीय बैलगाडा रेसिंग असोसिएशन यांच्या वतीनं वसुबारसेला म्हणजेच रविवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एका बैलाची बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. तर ही महाराष्ट्रातील पहिलीच बैलगाडा शर्यत असल्याने त्याची विशेष नियमावली तयार करण्यात आली आहे. या शर्यतीमध्ये बैलांसाठी, बैलगाडा मालकांसाठी आणि बैलगाडा ड्रायव्हरसाठी वेगळी नियमावली करण्यात आली आहे. यामध्ये शर्यत ही सेकंदावर होणार असून कोणताही सुट्टी मेकर किंवा झेंडा पंच असणार नाही. तर या शर्यतीत विजेत्या बैल मालकाला सात बक्षिसे ठेवण्यात आले आहेत. विशेष करून या शर्यतीमध्ये विजेत्या बैलाचा सांभाळ करणाऱ्या महिलेचा पैठणी देऊन सन्मान करण्यात येणार आहे. ही स्पर्धा बैलाच्या आरोग्यासोबतच गाडा ड्रायव्हर आणि लहान बैलगाडा शौकीनांसाठी पर्वणी ठरणार आहे.
मी बाळासाहेब नागवडे, पेशाने मी फायनान्स एन आय बी एममध्ये डेअरी फायनान्स शिकवतो. त्याचबरोबर भारतातला पहिला शेतकरी आहे ज्याने सिमेंट, सेक्स सिमेंट आणि एम्ब्रिओज इम्पोर्ट केले आणि आजही माझ्याकडे बारा हजार लिटर दूध देणारी जी गाई होती ती मी के व्ही के बारामती यांना संशोधनासाठी दिली. तर माझ्याकडे असणारा जो बुल आहे तो महाराष्ट्र शासनाकडे सिमेंट प्रोडक्शनमध्ये आहे. की या क्षेत्राशी असलेलं माझं थोडंसं हे. पण त्याचबरोबर जेव्हा हे आम्ही करायचं ठरवलं तेव्हा आम्ही याच्यात बऱ्याचशा गोष्टीचा विचार केल्यानंतर जेव्हा जागतिक पातळीवरच्या रेसेस बघितल्या, तिथे होणारे रूल्स बघितले, आपल्याकडे असणारे बैलगाडीचे रूल्स बघितले, तर त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये कुठेतरी जर आपण जागतिक पातळीपेक्षा कमी दर्जावर आहोत, आपल्याला त्या स्केलला ही स्पर्धा न्यायची. आपलं खिलार ब्रीड जे आहे, जसं आत्ता हॉर्स रेसमध्ये फक्त स्टॅलिन घोडाच पळतो, तसं भविष्यकाळात खिलार बैल हाच फक्त रेसला पळावा, हे आमचं हे सगळे नियम किंवा याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं ही जी शर्यत केलेली आहे याच्यामध्ये आम्ही काही गोष्टीचं बदल केलेले आहेत. काही गोष्टी सेफ्टीच्या दृष्टीने, बैलाच्या सेफ्टीच्या दृष्टीने असतील किंवा अगदी जॉकीच्या सेफ्टीच्या दृष्टीने असतील, आम्ही कंपल्सरी केलेल्या आहेत आणि त्या त्यांच्याकडे अवेलेबल नसतील तर आम्ही द्यायची व्यवस्था केलेली आहे. तर हे सगळे करताना त्यामध्ये नेहमी आम्हाला असं एक लक्षात आलं की हा बैलगाडा चालक जो आहे हा प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या मैदानावर रोज ट्रॅव्हल करतो आणि तिथे पळतो. तर त्याला प्रॅक्टिस करण्यासाठी, त्याला पळण्यासाठी एक एका ठिकाणी हे सगळं उपलब्ध व्हावं या दृष्टीने आम्ही या मैदानाची बांधणी आणि हे करणार आहोत. आणि आमचा असा मानस आहे की दर आठवड्याला या ठिकाणी शनिवारी आणि रविवारी ज्यांना त्यांचे बैल पळवायचे आहेत, ज्यांना त्याची प्रॅक्टिस करायची आहे, ज्यांना त्यांना ट्रेनिंग द्यायचं आहे, त्याच्यासाठी हे मैदान उपलब्ध असेल.
कशा प्रकारे असणार आहे?
हां, ही जी शर्यत आपण केलेली आहे याच्यामध्ये पारंपरिक आपण बऱ्याच वेळा बघतो की दोन बैलांची शर्यत आपण बघितलेली आहे, तर घाटात गेलो तर आपण चार बैल आणि एक घोडा बघितलेला आहे. हे सगळं करताना जो सर्वसामान्य शेतकरी आहे त्याला चार बैल सांभाळणं हे पण थोडंसं अवघड असतं. त्याचबरोबर चार बैल तुम्हाला ट्रॅव्हल करणं, त्याचबरोबर एक घोडा ट्रॅव्हल करणं किंवा दोन बैल सांभाळताना दोन बैल ट्रॅव्हल करणं किंवा त्या दोन बैलाला सांभाळणं हे पण मोठं जिकरीचं काम असतं. म्हणून यामध्ये बऱ्याच वेळा पेरे केले जातात किंवा वायदी केली जाते आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार घडतात किंवा कधीकधी अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. तर सर्वसामान्य शेतकऱ्याला ज्याच्याकडे एक बैल आहे त्याला या रेसमध्ये भाग घेता यावा म्हणून आम्ही महाराष्ट्रातली पहिली महाराष्ट्रातली पहिली एक बैलाची शर्यत सुरू केली. आणि एक बैलाची शर्यत सुरू करताना आम्हाला असं लक्षात आलं की नाही, ह्याच्या बैलगाड्या जो आहे एक बैलाचा हा शेतकऱ्यांकडे असेल का नसेल माहीत नाही. म्हणून मग आम्ही असं केलं की एक बारा ते तेरा बैलगाड्या आम्ही इथे बनवून आणले आणि ते बैलगाड्या आम्ही शेतकऱ्यांना भाड्याने देणार आहोत की ज्यांना कोणाला नाही त्यांनी फक्त त्यांचा बैल घेऊन यायचा आणि छकडी इथे भाड्याने घ्यायचे, पळवायचं आणि परत घरी जायचं, असा यामागचा उद्देश आहे. आणि एक बैलगाडा याच्या मागचा आणखी एक दुसरा उद्देश असा आहे की जर एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा बैल चांगल्या स्पीडनी जर एका बैलाला गा गाड्याला पळाला तर त्याला त्याच्या बैलाला ह्या ज्या रेसिंगवाले जे हे आहेत कम्युनिटी आहे त्यांच्याकडून चांगल्या किमतीची मागणी येईल आणि त्याची आर्थिक परिस्थिती सुधारली जाईल. हा एक भाग. दुसरा भाग, जेव्हा एखाद्या त्या गावामध्ये इथे पळणारे दहा बैल असतील एक बैलाचे आणि एखाद्या बैल मालकाला त्याचा बैल जर ब्रिडिंगला द्यायचा असेल आणि त्या गावात जवळपास जर त्याला एखाद्या शेतकऱ्याला गाई त्याची प्रेग्नंट करायची असेल तर त्या ज्या बुल आहे चांगला पळणारा त्याच्या त्याच्या जे सेकंदाचा रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डवरून त्याला चांगली किंमत मिळेल गाई प्रेग्नंट करण्यासाठी आणि ओरिजिनल ॲनिमल देखील त्याचंच राहील, त्याला ते विकावं लागणार नाही, म्हणजे तो ब्रीडिंगमधून देखील पैसे कमवेल. किंवा बैल म्हातारा झाला, एक चार पाच किंवा पाच किंवा सहा वर्षाचा झाला आणि तो रेसला पळेना असा झाला किंवा त्याचं स्पीड कमी झालं किंवा त्याचं वार्धक्य आलं तर तेव्हा तो ब्रीडिंगला देखील वापरता येईल. हा त्याच्या मागचा दुसरा उपयोग आहे. आणि अख्ख्या जगामध्ये कुठलीही रेस बघितली आपण, म्हणजे अगदी आपली फक्त शाळेतली रेस सोडता वर्ल्ड म्हणजे ऑलिम्पिकची रेस असेल, जागतिक पातळीवर कुत्र्यांची रेस असेल, जागतिक पातळीवरची उंटांची रेस असेल, जागतिक पातळीवरची घोड्यांची रेस असेल किंवा इंडियातली घोड्यांची रेस असेल, ही सुद्धा वेळेवर त्याचा निकाल लागतो. म्हणजे तो घोडा, तो कुत्रा किंवा तो उंट किती वेळात पळालेला आहे त्याच्याहून त्याचा क्रमांक ठरतो. ही वर्ल्ड वाईज त्याचं प्रमाण आहे आणि तेच आपण इथे पण रिझल्टसाठी तेच वापरणार आहे.
आणि याच्यामध्ये दोन डिजिट मिलीसेकंदमध्ये त्याचा येणार आहे निकाल, म्हणजे एखादा समजा दहा पॉईंट वीस मिली सेकंद किंवा एकवीस मिली सेकंद इतका तो ॲक्युरेटमध्ये येणार आहे. आणि त्याच्यामध्ये जसं हॉर्स रेसिंगमध्ये नोज सेन्स केलं जातं टाईमसाठी, की ज्याचं घोड्याचा सगळ्यात किंवा बैलाचा नाक हे सगळ्यात पुढे असतं आणि नाकाचा भाग जो सगळ्यात आधी भाग पुढे येतो त्यांनी लाईन क्रॉस केली असं समजलं जातं. तर ते बैलाचं जे नाक लाईन क्रॉस करणार आहे ते रेसिंगसाठी ते टाईम सेन्ससाठी पकडलं जाणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आम्ही सुट्टी मेकर हा कन्सेप्ट काढून टाकलेला आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे की जेव्हा सुट्टी मेकर काढून टाकला याचा अर्थ त्या जॉकीच्या स्किल सेटमध्ये इम्प्रूव्हमेंट झाली. जॉकीला तो बैल आवरायचा आहे, त्या बैलाबरोबर जास्त वेळ घालवणं आलं, त्या बैलाशी चांगले संबंध ठेवणं आलं, बैलाशी प्राम प्रेमळ नातं निर्माण करणं आलं आणि त्यामुळे साहजिकच बैल आणि तो पळणारा जॉकी ह्यामध्ये एक अनावधानाने का होईना किंवा काहीतरी सक्ती झाल्यामुळे का होईना चांगल्या प्रकारे संवाद होऊन त्यांच्याशी चांगलं कॉर्डिनेशन राहील मैदानावर.
स्पर्धा कधी असणार आहे आणि बक्षिसं काय काय असणार आहे?
स्पर्धा जी आहे स्पर्धा ही सतरा तारखेला आहे. त्याचा उद्देश असा आहे, त्या दिवशी वसुबारस आहे आणि आपण आता बघितलंच आहे की सगळीकडे महाराष्ट्रात पूर आलेला आहे. तर पूरग्रस्त शेतकऱ्यांना ह्या शेती या शर्यतीमधून जे उत्पन्न राहणार आहे पहिल्या शर्यतीमधून ते आम्ही पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळी देण्यासाठी करणार आहोत, दिवाळीचा फराळ देण्यासाठी जे असेल ते.
लोकेशन.
आणि स्पर्धा जी आहे ही माळशिरस या ठिकाणी भुलेश्वर मंदिराकडून माळशिरस गावातून राजुरीकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवर डांबरी रोड टच चारशे सहा नंबरचा गट आहे, तिथे स्पर्धा होणार आहे. हा एक पार्ट झाला. दुसरं, याच्यामध्ये जी बक्षिसं आहेत ही थोडीशी युनिक प्रकारे बक्षिसं ठेवलेली आहे. म्हणजे पहिलं बक्षीस पन्नास हजार रुपयाचं आहे, दुसरं बक्षीस बेचाळीस हजार रुपयाचं आहे, तिसरं बक्षीस जे आहे हे पस्तीस हजाराचं आहे, चौथं बक्षीस तीस हजाराचं, मग पंचवीस हजाराचं, असं करत सात बक्षिसं आहेत. पण यातला युनिकनेस असा आहे की बक्षिसातील दहा टक्के रकमेची जी किंमत आहे ही किंमत आम्ही त्या शेतकऱ्याला पैसे आणि दहा टक्के रकमेची साडी ही त्याला देणार आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा हा आमचा शेतकरी बांधव घराबाहेर असतो किंवा कुठल्या कामासाठी जातो तेव्हा ह्या सगळ्या बैलाची निगा ही ती घरातली महिला घेत असते किंवा त्याची बायको घेत असते, ती त्याला पाणी पाजत असते, ती त्याला कुठेतरी हे करत असते. आणि पैसा ही अशी गोष्ट आहे की पन्नास हजार रुपये आले तरी त्याला गरजा शेतकऱ्यांच्या इतक्या असतात की ते कुठेही संपून जातात. तर त्याच्यामध्ये त्या त्याच्या गृहिणीला एक गिफ्ट गिफ्ट त्याला इथून घेऊन जाता यावं हा त्यामागचा एक उद्देश आहे.
साठी बारा ज्योतिर्लिंगाची माती आपण आणली आहे. बारा बारा ज्योतिर्लिंगाची माती आपण ह्या मैदानामध्ये टाकून पूजा करणार आहोत आणि मैदानाची सुरुवात करणार आहोत. त्याचबरोबर अ, श- शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना बैलाच्या बाबतीतली संपूर्ण शास्त्रीय माहिती पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. त्याच्या अ, खाण्यापिण्यापासून तर त्याच्या व्यायामापर्यंत सर्व गोष्टींची माहिती आपण अ, अ, आपल्यातर्फे शेतकऱ्यांना देणार आहोत.